कडेगाव पलूस मतदारसंघात भाजप पक्ष संघटन मजबूत करणार माजी आमदार पृथ्वीराज देशमुख. कडेपूर येथील भारतीय जनता पक्षाची संघटनात्मक बैठक उत्साहात संपन्न. कडेगाव पलूस मतदारसंघात भारतीय जनता पक्षाकडून गेल्या काही दिवसांपासून सदस्य नोंदणी मोहीम गतीनं राबवण्यात येत आहे. या मोहिमेस मोठा प्रतिसाद मिळत असून पलूस कडेगाव मतदारसंघात भाजपची मजबूत बांधणी करून कार्यकर्त्यांनी पक्षवाढीसाठी प्रयत्न केलेत. या पक्षामध्ये पक्षवाढीसाठी प्रयत्न केलेला प्रत्येक कार्यकर्त्याचा सन्मान केला जाईल. कार्यकर्त्यांच्या प्रयत्नांमुळे जिल्ह्यात पक्षाची ताकद वाढली आहे, असे वक्तव्य भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष व माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी केले. देशमुख हे कडेपूर तालुका कडेगाव इथं भाजप पक्ष संघटन बैठक पार पडली यावेळी बोलत होते. याप्रसंगी सभासद नोंदणी झालेल्या कार्यकर्ते व बूथ प्रमुखांचा सत्कार पृथ्वीराज देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. ते म्हणाले, भारतीय जनता पक्षाकडून पक्षवाढीसाठी सदस्य नोंदणीची मोहीम राबवली जाते. पक्षानं ज्यावेळी मला पक्षवाढीची जबाबदारी दिली त्यावेळी जिल्ह्यातील सर्व नेत्यांशी समन्वय साधत सर्वांमध्ये एकवाक्यता ठेवत सर्व सहकार्यांच्या आणि कार्यकर्ते यांच्या जोरावर पक्ष जिल्ह्यामध्ये एक नंबरला आणला. जिल्हा परिषद, पंचायत समिती, स्थानिक स्वराज्य संस्था या सर्व ठिकाणी भाजपची सत्ता आणली. आगामी काळातही होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समितीसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कार्यकर्त्यांच्या जोरावर ताकदीनं लढवू आणि जिंकू, असा निर्धार देशमुख यांनी व्यक्त केला. यावेळी दत्तात्रय सूर्यवंशी, विजय करांडे, लक्ष्मण कंसे, बाबासाहेब शिंदे, महेंद्र पवार, अंकुश यादव, प्रकाश गढळे, अनिल यादव, शाहीर यादव, नेताजी यादव, तुकाराम होवाळ, मंदाताई करांडे, मंगलताई क्षीरसागर, रवींद्र कांबळे, हनुमंत थोरात, लक्ष्मण शिंदे, अर्चना घाडगे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. आपला जिल्हा आपली पॉवर, power Marathi news net.